रक्षाबंधन येते, कार्यक्रम तर काय सुरूच असतात आणि साड्या घेणं हा विषय महिलांचा बाराही महिने चालतो.
हो ना.
तुम्हाला एखादी साडी आवडली आणि वेअर करून बघायची आहे तर तुम्ही इकडे बघू शकता. साड्या एकदम भारी भारी एकदम, जर बघाल ना तुम्ही साड्या, कलर एकशे एक आहेत सगळ्या.
मस्त मस्त आहेत. आता साखरपुड्याला वगैरे असा कलर लागतो. तुम्ही पण येऊन बघू शकता, असे लावून बघू शकता.
आणि आम्ही जर साड्या
ह्याच्यामध्ये स्टॉक असणार ना जास्त?
त्यामध्ये कलर पण भरपूर आहे.
कोणी विचारणार.
हा व्हरायटी, ही क्वालिटी म्हणजे नेहमी आपल्याला बारा महिना नाही मिळत. हा आता कंचीपुरम साडी पूर्ण ऑल ओव्हर जरीमध्ये चार हजारची साडी फक्त दोन हजारला मिळणार आहे.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज आलेलो आहोत खोपोलीमध्ये थेट, कारण की विषय पण तसा आहे, खास करून धमाका ऑफर. म्हणजे आम्ही पावसाळ्यात नवनवीन मार्केट वगैरे करत असतो, फिरत असतो. त्यातले आमच्या पनवेलपासून म्हणजे एकदम पण जवळ बोलताय नाही नाही पण आमच्या विभागाकडे म्हणजे पनवेलच्या पासून थोडं पुढे आलो की खोपोलीमध्ये द्वारकादास शामकुमार यांचं एक इकडे शोरूम सुरू झालंय. म्हणजे साड्यांचं खूप मोठं शोरूम, ते चार महिन्यापूर्वी त्याचं ओपनिंग झालं आणि खूप मोठं आहे आतमध्ये. मुंबई पुणे जो हा जुना हायवे ते एकदम बाजूलाच आहे आणि इथून खोपोली स्टेशन अगदी पाच मिनिटावर आहे. सॅम्युअल मॉल बोलतात ह्याला. आणि इकडे गुडलक कॉर्नर आहे या साईडला, अगदी तिथून जवळच आहे. तर इथे येण्याचं कारण की मान्सून धमाका ऑफर पन्नास टक्के साड्यांवरती ऑफ आहे डायरेक्ट.
हो.
म्हणजे तीन हजारच्या साड्या डायरेक्ट पंधराशेला, हजारची साडी पाचशेला. आणि ज्यांना बस्ता बांधायचा आहे, लग्न वगैरे आहे यांचं ज्यांचं घरी ह्या वर्षी, तर त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे.
बरोबर. हां.
तर आम्ही म्हटलं जाऊया या शॉपला भेट देऊया. आम्ही हा शॉप ओपन झाल्यास पहिल्यांदाच आलो आहे. म्हणजे आम्हाला त्यांनी जेव्हा इनॉग्रेशन होतं याचं उद्घाटन, तेव्हा आम्हाला बोलवलेलं, पण मी त्यावेळेस गावी गेलो होतो बहुतेक.
हो. काय हां.
तर इकडे उद्घाटनाच्या वेळेस प्रार्थना बेहेरे, त्यानंतर इकडचे भरपूर नगरसेवक, आमदार वगैरे सगळे आले होते. खूप शोरूम मोठा आहे ना इकडे.
खूप मोठं आहे. हो.
आतमध्ये जाऊन बघूया आपण पहिलं सगळं कसं काय आहे.
चला. हो. हो.
आणि आपले जे सबस्क्राईब मंडळी आहेत कोणी जे इकडचे आहेत, जवळपासच्या गावातले आजूबाजूचे आहेत, ते इकडे येऊ शकतात ज्यांना माहीत नाही.
हो. बरोबर.
आणि मला वाटतं बरेच जण आपले व्हिडिओज बघणारी मंडळी अगोदरच आले असतील ऑलरेडी. मोठा इकडे असा बॅनर लावला आहे, हे कार्ड आहे, हे बघा हा ॲड्रेस आहे, कार्ड आहे.
हां, हे बघ कार्ड आहे ते.
आतमध्ये जाऊन आपण थोडी माहिती पण घेऊ.
हां.
आणि हा व्हिडिओ एक इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. पार्किंगसाठी छान जागा आहे इकडे. हे बघा, आम्ही इकडे टू व्हीलर या साईडलाच लावले आणि बाहेर पण काही सेलचा माल लावला, आतमध्ये पण आहे. गर्दी खूप तुफान. पहिलं फिरून घेऊ आपण सगळं काय काय आहे ते बघू.
ड्रेस मटेरियल पण ठेवलं आहे इथे.
हा ड्रेस मटेरियल पण ठेवला इथे.
छान आहे. टॉप वगैरे आहेत. हां.
हम्म हे बघा, असे ड्रेस मटेरियल रेडी. या साईडला भरपूर सारं सेक्शन आपल्याला बघायला मिळते.
हं.
इकडे स्टॉक आहे, इकडे बघा भरपूर आहे ड्रेस मटेरियल इकडे काय काय आहे.
हं, हं. छान. कुर्ती वगैरे आहे. हां.
इकडे या साईडला पण काहीतरी सेक्शन आहे, बघू आपण नंतर तिकडे.
हां.
इकडे काय बघूया जरा, या साईडला पण आहे मोठा.
बऱ्यापैकी मोठी जागा आहे इकडे. हां.
बापरे, इथे तर गर्दी झाली खूप. म्हणजे सेलसाठी ऑलरेडी इकडे सुरुवात झाली म्हणजे विक्री करायला.
हं.
या साड्या एकदम ट्रेडिशनल साड्या या साईडला काढून ठेवल्यात आणि याच्यावरती पण ऑफर असेल बहुतेक.
हो.
आणि इकडे बघाल तर या साईडला माणसांची गर्दी झाली. रेग्युलर यूज करणाऱ्या साड्या, त्यानंतर थोड्याशा फॅन्सी काठपदराच्या तुम्हाला देण्या घेण्यासाठी बस्त्यासाठीच्या साड्या, त्या सगळ्या साड्या तुम्हाला आपल्या इकडे बघायला मिळणार आहेत.
हो.
आता आम्ही हे शोरूम बघितलं फिरून, थोडंसं बाहेर आपण त्यांचं दुसरं सेक्शन आहे ते पण बघूया. आणि इकडे काय काय एक्झिक्युटिव्ह यांचे असतात ते आपल्याला पूर्ण माहिती सांगतात, ते पण आपण त्यांच्याकडे भेटून घेऊ जरा.
हां, हां.
इकडे शूटिंग शर्टिंग पण आहे, ते बघून घेऊया सगळं आहे बघा. इथे येऊन तुम्हाला रेमंड्स वगैरे पण आहे.
सगळं मिळतं.
नवीन ब्रांच आपल्या खोपोलीमध्ये ते की एप्रिलला ओपनिंग केलं होतं, चार महिन्यापासून ओपनिंग आहे आणि खूप चांगला रेस्पॉन्स दिला सर्व कस्टमरने. त्यानिमित्ताने आता आम्ही सर्व ब्रांच आपल्या मुंबई डिव्हिजन सर्व मान्सून ऑफर सेल आहे, तसंच सेम ऑफर इथे पण वीस ते पन्नास टक्क्याच्या ऑफर चालू आहे आता सध्या.
ओके
आणि त्याची अवधीसुद्धा आम्ही वाढवलेली आहे, ते की एकतीस ऑगस्टपर्यंत आपल्याला मान्सूनचा फायदा मिळणार आहे.
ओके ओके
आणि पैठणी महोत्सवसुद्धा लावलेला आहे, पैठणीमध्ये पण भरपूर ऑफर आपल्याला मिळणार आहे. आणि पनवेलला तर आपले भरपूर कमीत कमी पाच ते सहा वर्षापासून ब्रांच आहेत. तर सर्व कस्टमरची रिक्वायरमेंट काय होती, खोपोलीवरून त्यांना काय पण माल घ्यायचे तर पनवेलला यायला लागायचे.
ओके. लांब पडायचं.
आणि पनवेल आहे, खालापूर आहे, कर्जत आहे, कामशेत आहे, ते सर्व कस्टमरचे तिथे आणि सर्वची रिक्वायरमेंट होती की आम्हाला एक खोपोलीला पण ब्रांच पाहिजे.
कर्जतची पण माणसं इकडे येतात सगळे.
भरपूर येतात लोणावळा, इथे कसं जवळ पडतात. आणि म्हणजे आम्ही चार महिन्यापासून ओपनिंग केलं, सर्व चांगलं एकदम खूप चांगला रेस्पॉन्स मिळाला आम्हाला.
हो. ओके.
आणि त्यानिमित्तानं आता आम्ही मान्सून सेल चालू केलेला आहे इथे. आणि त्यामध्ये डायरेक्ट आता रेग्युलरली टेन पर्सेंट डिस्काउंट, त्याच्या ट्वेंटी आणि फिफ्टी पर्सेंटचा म्हणजे ऑफर ठेवलेला आहे.
अच्छा. ओके.
आणि दुकानचं नाव पण द्वारकादास शामकुमार होलसेल साडी डेपो लिहिलेलं आहे, म्हणजे पूर्ण होलसेल रेटमध्ये आहे आता.
असं ठेवलं आहे. ओके ओके.
आणि आपलं असं तर टोटल ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये एटी ब्रांच आहे, स्वतःचे मिल प्रोटेक्शन आहे, म्हणजे मिडलमॅन नाही, डायरेक्ट सुरतवरून आपल्या इथे direct mill to mill to customer.
आम्ही यांच्या शोरूमला पहिल्यांदा भेट दिली. म्हणजे मी एकदा पुण्याला गेलो तेव्हा बघितलेलं इकडून जाताना, पण यायचा योग नव्हता. तर आज म्हटलं आलो आहे तर तुम्हाला इकडची माहिती तर सांगणारच आहे, पण आत्ता आपण आलो तर हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. म्हणजे आपण त्यांची ऑफर काय, साड्या कशा आहेत आणि सध्या फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे का?
फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे. आणि खोपोलीला म्हणजे एकदम प्राईम लोकेशनला आपलं हे ब्रांच लोकेटेड आहेत.
ओके. नवीन काय काय पॅटर्न आहेत आणि काय इतर त्यांचे तुमचे जे शोरूम आहेत तिकडच्या सारखंच माल आहे की वेगळं इकडे आहे थोडं?
भरपूर ब्रँड सर्व तसंच माल आहे, पण व्हेरायटी वेगळी वेगळी असते प्रत्येक ब्रांचमध्ये.
अच्छा.
ऑफर सर्व ठिकाणी आहेत, पण इथे कसं म्हणजे एरिया वाईज म्हणजे वेगळी व्हेरायटी वेगळी, एकदम नवीन व्हेरायटी येत राहते, दररोज नवीन येतात, कमीत कमी दररोजचे दहा पंधरा पार्सल इथे येतात, म्हणजे दरवेळी नवीन येते आपण.
ओके. बरं. ओके ओके
आणि हा म्हणजे ग्राउंड फ्लोअरचा हब आहे, भरपूर मोठा ब्रांच आहे, कमीत कमी साडेतीन हजार स्क्वेअर फूटचा हब आहे पूर्ण.
ओके.
आणि प्रत्येक डिपार्टमेंट वेगळे वेगळे मॅनेज केलेलं आहे. इथे हा सिंथेटिक आणि सिल्कचे डिपार्टमेंट आहे, तिथं आपल्याला दोनशे पासून डायरेक्ट पंधराशे पर्यंतची रेंजची साड्या मिळणार आहे.
हां. ओके.
आता हे लिलियनची साड्या मिनिमम याची किंमत साडेतीनशे रुपये असते, पण आता फक्त लिलियनमध्ये आता फक्त आपल्याला ही वस्तू हजारला चार पीस मिळणार आहे.
हां. ओके.
सिंगल पीस पण परचेस करू शकतो.
म्हणजे जी बाकीच्या शोरूमला ऑफर आहे ती इकडे पण आहे, म्हणजे तुम्हाला एवढं लांब जायची गरज नाही. कल्याण, बदलापूर, उल्हासनगर, आता यांच्या ऐंशी ब्रांच आहेत. मग मला वाटतं मुंबई डिव्हिजनला अकरा ब्रांच ब्रांच टोटल आहेत. खारघरला एक आता नवीन ओपन झालं ते पण. हे कितीला आहे?
तीन हजारची साडी आहे, सिंगल साडी घेतली तर पंधराशे रुपये, आणि जर हजार रुपयाची ब्रांच खरेदी केली तर फक्त अकराशे नव्याण्णव रुपयाला.
हां, अकराशे नव्याण्णव. आम्ही आज आलो ना, ते मधला दिवस आहे, शनिवार रविवारची, तर मला वाटतं इथे गर्दी खूप असेल.
खूप गर्दी असते आणि ब्रांच पण भरपूर मोठा आहे, म्हणजे किती जण आले तरी इथे म्हणजे व्यवस्थित जागा आहेत, सॅटिस्फाईड होतील.
हां.
आता ही बघा, ते की
तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो का सेल वगैरे काढल्यामुळे जुना स्टॉक तर नाही ना?
एकदम फ्रेश स्टॉकवर सेल ठेवतो. बारा महिने आपल्याकडे कस्टमर खरेदी करतात, त्यांच्यासाठी एकदम रिटर्न गिफ्ट म्हणून हा एक फायदा आहे.
ओके.
फक्त आता ही पंचवीसशेची साडी आहे, बाराशे पन्नास रुपयाला मिळणार, सिंगल पीस सुद्धा परचेस करू शकता.
हां, आम्ही घेतले ना साड्या, आता मॅचिंग केल्यात
एक असं एक सण होतो फक्त बारा महिन्यामध्ये, जून, जुलै आणि ऑगस्ट. पण आता तर म्हणजे चांगल्या रेस्पॉन्समुळे अग थर्टी फर्स्ट ऑगस्टपर्यंत हा ऑफरचा फायद्यामध्ये ठेवलेला आहे.
गणपती सणासाठी.
थर्टी फर्स्ट ऑगस्टपर्यंत
म्हणजे नॉर्मली पंधरा तारीख पण असतो, यावेळेस पंधरा दिवस वाढवले का?
पंधरा दिवस आणखीन थर्टी फर्स्ट ऑगस्टपर्यंत केलेला आहे. आता ही साडी बघा.
अच्छा, म्हणजे आता सण येतात बघ, आता रक्षाबंधन सण येत आहेत, गणपतीचा सण येतोय.
आता पुढे येते म्हणजे रक्षाबंधन, गणपती आणि सिंगल कलर पाहिजे असेल सिंगल कलरची पण क्वांटिटी पाहिजे.
हम्म.
आता हा पॅटर्न आपल्याला आवडला, याच्यामध्ये वन टाईम आपल्याला पन्नास पीस साठ पीस पाहिजे तेवढे क्वांटिटी पीस मिळेल.
बरं बरं.
आता ही फॉईल वर्कमध्ये पूर्ण साडी आहे.
हम्म.
अकराशेची साडी आहे, फक्त आपल्याला साडेपाचशेला मिळणार आहे.
शाईन आहे तिला, म्हणजे यातमध्ये जरी चमकते बघ कशी.
कलर बघा किती भारी भारी.
ब्लाऊज पण सॉफ्ट फॅब्रिक,
कलर मस्त मस्त आहेत आणि एकदम हलकी साडी.
हा हा
हो, सबस्क्रायबर आहेत आपल्या इकडे. पूर्ण डिझाईन आहे याच्यावरती, एम्ब्रॉयडरी वर्क केलंय. हे कितीला पडते?
फक्त सतराशे पन्नास. दोन क्वालिटी आहे, बाराशे पन्नास पण आहे, पंधराशे पण आहे आणि सतराशे पन्नास पण आहे.
सतराशे पन्नास.
पूर्ण सरोजकी डायमंड येणार याच्यामध्ये आणि ब्लाऊज पूर्ण भरलेला.
वा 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 वा. इकडे बघा भरपूर खजिना आहे एकदम, सगळं बघायचं आपल्यालाच.
आता ही साडी बघा, फक्त बाराशे पन्नास रुपये.
हां,
कलर्स भरपूर आहे यामध्ये.
हे व्यवसाय करण्यासाठी पण चांगलं आहे. म्हणजे आपण हे नेऊन घरात तुम्ही विकू शकता व्हॉट्सॲपवरती वगैरे, तुमचा एक व्यवसाय घरून करू शकता इकडे.
कलर्स बघा, कलर भरपूर आहे. सर्व प्रीमियम पॅकेजिंग सोबत आपल्याला पीस मिळणार आहे. आणि व्यवसाय करायचे म्हणजे तुम्ही दोन चार पीस घेऊ शकता, पाच पीस घेऊ शकता, असं पूर्ण सेट घ्यायची गरज नाही आहे. बलाटन सिल्कमध्ये पूर्ण हेवी साडी येतील. ब्लाऊजसुद्धा पूर्ण वर्कचा येणार आहे. ह्याची रेंज अकरा असणार आहे बावीसशे रुपये, ते की फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट करून फक्त आपल्याला अकराशे रुपयाला मिळणार आहे, फक्त अकराशे रुपये.
अकराशे रुपयाला मिळणार आहे. एक नंबर वाटते ना एकदम, लुक वाईज एकदम भारी वाटते.
ही साडी बघा, तीन हजारची नथ पैठणी फक्त पंधराशे रुपयाला मिळणार आहे आता, पंधराशे रुपयाला फक्त.
कपडा पण चांगला आहे. हे बघा नथ पैठणी तीन हजारची पैठणी पंधराशेला, डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे, सेल आहे.
भरपूर कलर मिळेल, डिझाईन्स मिळेल.
<laughs> धमाका ऑफर आहे सध्या
आता ही बघा, मिनिमम हजार रुपयाला सेलिंग केलेली साडी आहे, पण आता सेलमध्ये फक्त आपल्याला सातशे रुपयाला मिळणार आहे, फक्त सातशे रुपये.
ही वाली. ओके, हां, अरे सेम असं घेतलंय ना आमच्याकडे.
घेतलंय ना पॅटर्न,
आम्ही जी साडी घेतली कलर वेगळ्या फक्त.
कलर आहे त्याच्यात.
हा इथे कलर अवेलेबल.
कलर्स बघा, आता ह्याच्यामध्ये असं नाही आहे म्हणजे
ही साडी एकदम स्मूथ आणि सॉफ्ट चांगली वाटते एकदम.
हा कलर आहे गणपतीला मॅचिंग कर.
सेम घेतले आपण गणपतीच्या टायमाला आज
हजार रुपयाला सेल घेतली असेल मला वाटतं, पण आता सेलमध्ये म्हणजे फक्त सातशे रुपयाला आहे,
हजारला घेतले आम्ही ते, सातशेला.
घेतलेली आता कितीला आहे ही?
सातशे रुपयाला.
एकदम सॉफ्ट आहे.
याच्यामध्ये डिझाईन येत राहतात नवीन नवीन.
तक्षशिला हा पॅटर्न जास्त चालला आणि साडी एकदम सॉफ्ट आहे एकदम. ह्यात कलर खूप येतात, मॅचिंगसाठी एकदम भारी आहे आणि लुक चांगला येतो हिला.
आता ही धर्मावरम साडी मिनिमम आम्ही लग्न साडीमध्ये सातशे आठशे रुपयाला सेलिंग केलेली आहे, पण आता सेलमध्ये फक्त आपल्याला चारशे रुपयाला मिळणार आहे, फक्त चारशे रुपये.
ओके, ही साडी मला वाटतं यांच्या सगळ्या ब्रांचला बघितली होती, तुफान चालते. हिला ऑर्डर पण खूप असतात.
ही धर्मावरम साडी आहे, क्वांटिटीमध्ये चालते आणि हे मिनिमम सातशे आठशे रुपयाला सेलिंग केलेली आहे, पण आता सेल म्हणून फक्त आता चारशे रुपयाला आपल्याला मिळणार आहे.
हो ना? ओके. चारशेला मिळणार. ह्यात पण कलर खूप येतात.
आणि आता अंबिकाची ब्रासोची साड्या हे की पंधराशे रुपये म्हणजे बाराशे अकराशे रुपयाची रेंज असते, पण आता सेलमध्ये फक्त पंधराशेची अर्धी किंमत म्हणजे सातशे पन्नास रुपयाला आपल्याला सिंगल साडी मिळणार आहे.
ओके. अंबिकाच्या साड्या पण खूप चालतात. अंबिका, विशाल, कलर लाईट आणि डार्क दोन्ही आहेत.
डार्क आणि कलर दोन्ही मिळणार आहे. कलर्स बघा, सर्व फ्रेश कलर येणार आहे याच्यामध्ये. एक साडी अनफोल्ड पण करून दाखवतो.
एकदम सॉफ्ट आहेत.
ब्लाऊज पण एकदम सॉफ्ट फॅब्रिक आणि ऑल ओव्हर फॉईल वर्कची साडी आहे.
रेग्युलर यूज करायला पण छान आहे, मस्त वाटतंय, अट्रॅक्टिव्ह वाटतं एकदम.
मस्त कलर आहे.
प्रिंटेड एकदम मस्त वाटत, शाईन पण आहे तिला. आणि साईडची जी पट्टी आहे ना त्याच्यामुळे आणखीन उठून दिसते.
मिनिमम साडेचारशे पाचशे रुपयाची साडी आहे, पण आता सेलमध्ये फक्त तीनशे रुपयाला मिळणार आहे, तीनशे रुपये फक्त.
हम्म. भरपूर साऱ्या ऑफर आहे साड्यांवरती, म्हणजे अशी कुठली साडी नाही जी ऑफर नाही अशी, सगळ्यावर ऑफर आहे.
हे सहाशेला जोडी आहे, सहाशेला जोडी आहे. तसेच ही क्वालिटी आठशेला जोडी आहे, चारशे रुपयाला सिंगल घेऊ शकता.
हम्म.
मिनिमम सहाशे रुपयाला साडी.
आता ज्यांच्या घरी बस्ता बांधायचा आहे त्यांना, त्यांच्यासाठी काय ऑफर?
त्यांच्यासाठी बसता म्हणजे क्वांटिटी वन वन टाईम आपल्याला पाहिजे तेवढे पीस घेऊ शकता. आणि त्यानंतर पेटणी आहे तीन हजारची, ते फक्त अकराशे नव्याण्णवला आहे. आणि बनारसी सिल्क चालू आहे, ते पण फक्त चार हजारचा दोन हजारला आहे. म्हणजे भारतीय साड्यामध्ये पण ऑफर आहे.
ओके, म्हणजे नवरीच्या साड्या घ्यायच्या असतील तर?
कांजीवरम, पेशवाई सर्व साड्यावर फिफ्टी पर्सेंट. नवरीसाठी पण साड्या म्हणजे दहा हजारची साडी फक्त तीन हजारला मिळणार आहे आणि साडेपाच हजारची साडी फक्त पंचवीसशेला मिळणार आहे.
अच्छा,
म्हणजे डायरेक्ट अर्धी रेटमध्ये मिळणार आहे आता फिफ्टी पर्सेंट. नऊवारी, दहावारी, बारावारी पूर्ण कलेक्शन आहे.
सगळं मिळतं. म्हणजे बस्त्यासाठी तुम्हाला हे एकदम बेस्ट लोकेशन आहे.
हा फक्त एक झलक दाखवतो मी. म्हणजे
म्हणजे तुम्ही या इकडे निवांत, गाडी लावायची बाहेर, निवांत दोन तास काढून या, फॅमिली सगळे घेऊन या इकडे तुम्ही. दुपारच्या मधल्या दिवशी या कधी पण.
हे सुद्धा आता फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळेल आपल्याला, पंधराशे सोळाशे या रेंजमध्ये मिळणार आहे.
छान वाटतं, डिफरंट आहे ना एकदम.
कलर्स डिझाईन्स भरपूर मिळेल याच्यामध्ये.
छान. इथे ह्या सगळ्या जो रेंज आहेत किती ते किती आहेत?
पंधराशेपर्यंत, दोनशेपासून पंधराशेपर्यंत,
पंधराशेपर्यंत. म्हणजे सध्या आता ऑफर आहे म्हणून पंधराशेपर्यंत, नाहीतर
नाहीतर मिनिमम बावीसशे पंचवीसशे रुपयाची रेंज असतात. म्हणजे ही साडी आपल्याला तेव्हा नंतर अठराशे बावीसशे रुपयाच्या खाली नाही मिळत, पण आता सेलमध्ये फक्त आपल्याला ही पंधराशे रुपयाला मिळणार आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. वा.
आणि त्यानंतर वेटलेस कपडा प्रिंटेड, ते की मिनिमम साडेतीनशेला सेलिंग आहे, पण आता हजारला चार आहे.
हम्म. हम्म.
एकदम सॉफ्ट प्रिंटेड साड्या, फक्त वेटलेस कपडा.
वेटलेस, वेटलेस साड्या बोलतात त्यांना. इकडे बघा, हे बघा कलर बघा किती, पंधराशेला दोन.
आता हे साड्या फक्त पंधराशेला जोडी आहे, पंधराशेला दोन. हे कल्याणी कॉटन सिल्क कमीत कमी बावीस कलर आहे, फक्त सातशे पन्नास रुपये, फक्त सातशे पन्नास रुपये.
हम्म. या सातशे पन्नास.
रिटेल दुकानमध्ये कमीत कमी हजार रुपये बाराशे रुपयाला विकतात, पण आपल्याकडे फक्त सातशे पन्नास रुपयाला मिळणार आहे.
सुपर सुपर, खूप चालले मार्केटला.
आता हे पैठणी साड्या, याच्यामध्ये कलर्स डिझाईन भरपूर आहे.
इकडे बघा, खूप चालतात ह्या.
ही आता नथ पैठणी सिल्क साडी
महाराष्ट्रीयन भरपूर जण महिलांना एकदम आपल्याकडे जास्त चालते ही साडी.
अठ्ठावीसशे तीन हजार या किमतीमध्ये असते, पण आता डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये
तू मागे घेतलीस ती साडी असंच त्याच्यामध्ये आहे ना?
तीन हजारची साडी पंधराशेला फक्त पैठणीमध्ये.
हां, तिने वर्षाने घेतली तिकडे. कुठल्या आपण घेतलेले? उल्हासनगरला नाही, कल्याणला घेतली. कल्याणला घेतली हिने.
कल्याणला पण ऑफर आहे, पण सर्व कस्टमरची डिमांड म्हणजे पनवेलवरून कस्टमर इथून म्हणजे लांबून खोपोलीवरून, लोणावळावरून, कर्जतवरून सर्व कस्टमर तिथे जायचे, त्यांना कुठे जायची गरज नाही आहे, कारण खोपोलीला आता भरपूर मोठा आपला शोरूम ओपन झालेला आहे.
हां हां बरोबर.
आणि अप्रेलपासून याची ब्रांचची ओपनिंग झालेली आहे आणि आता सध्या सेल आहे, म्हणून सगळ्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह आहे की थर्टी फर्स्ट ऑगस्टपर्यंत आले त्यांना खूप फायदा होणार आहे.
हम्म.
क्वांटिटी भरपूर मिळणार आपल्याला आणि रेंज पण भरपूर कमी रेंजमध्ये एकदम आपल्याला मिळेल.
जास्त गर्दी संडे सॅटर्डे ना.
संडे सॅटर्डेला जास्त गर्दी असते, कारण सर्व म्हणजे सुट्टी वगैरे असतात.
सुपर. हे मस्त आहे, साड्या भारी वाटतात एकदम बघायला.
फक्त साडेआठशे रुपये, हजार रुपये या रेंजमध्ये किमतीची साड्या आहे.
आणि तुम्ही कसं माहिती आहे का, आम्ही तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ करत असतो व्हिडिओ वेगवेगळ्या ठिकाणचे, पण त्यातल्या त्यात तुम्ही येऊन तिथे बघितल्यानंतर पण तुम्हाला कपडा कळेल. व्हिडिओमध्ये कपडा नाही कळत. हां, आणि कपडा पण रिअल तुम्ही येऊन बघा, कारण आता भरपूर जण विचारतात ऑनलाईन मिळेल का? हां, हे पण विचारतात ऑनलाईन मिळेल का?
ऑनलाईनची सुविधा नाही आपल्याकडे, म्हणजे ऑनलाईन आम्ही पाठवतच नाही, कारण दुकानमध्ये आता तुम्ही बघू शकता समोरासमोर की किती गर्दी असते, म्हणून आम्हाला वेळच नाही भेटत यासाठी.
हां हां
आणि तुम्ही समोरासमोर आले आणि चॉईस करून घेतले ना तर म्हणजे तुम्हाला सोयीस्कर आहे. कमीत कमी तुम्ही सतरा अठरा पॅटर्न बघा, त्यानंतर एक पॅटर्न घ्या.
नाही, ऑनलाईनमध्ये गडबड काय माहिती आहे का, दिसायला कपडा व्हिडिओमध्ये फोटो एकदम भारी वाटतं, पण ॲक्च्युअलमध्ये
आता ऑनलाईनला हेच कंचीपुरम साडी, याचं उदाहरण सांगतो मी. ही साडी मिनिमम आपल्याला बावीसशे तेवीसशे रुपयाला मिळतात. नंतर कपडा कसे येतील, फॅब्रिक कसे येणार, सरोजकी पूर्ण येणार, कटफुल येणार असं नाही.
हां,
इथे साडी पंचवीसशेची आहे, कपडा चॉईस करायचे, वेअर करून बघायचे, नंतर तुम्ही बाराशे पन्नास रुपयाला घेऊन जायचे. म्हणजे सर्व समोरासमोर आपण कपडा.
तर म्हणजे तुमचं मनाचं समाधान पण होईल, एक कॉन्फिडन्स येईल की खरोखर आहे तशी चांगली साडी आहे प्राईसच्या हिशोबाने.
आणि आपल्याला मुंबईच्या सर्व ब्रांचमध्ये ऑफर आहे, तिथे तुम्हाला जवळ पडेल तिथे तुम्ही ब्रांचमध्ये व्हिजिट करू शकता.
आणि आम्हाला हे कमेंट भरपूर जण करतात की दादा ह्या ठिकाणी आहे का, म्हणजे पुण्यात, सोलापूर साईडला किंवा नगरमध्ये.
पुण्याला पण आहेत, सोलापूरला पण आहेत, सर्व जगा. पण हा मुंबई डिव्हिजनमध्ये सध्या ऑफर आहे थर्टी फर्स्ट ऑगस्टपर्यंत.
हम्म, हम्म.
ब्रांच आपल्या द्वारकादास शामकुमार नावाने कमीत कमी आपल्या सत्तर ते ऐंशी ब्रांच आहे.
तर हां,
पण प्रत्येक ठिकाणी म्हणजे रेंज वेगळी वेगळी असतात, सेटअप वेगळा वेगळा असतो. पण आता मुंबई डिव्हिजन दहा अकरा ब्रांच आहेत, ते सर्व ब्रांचवर ऑफर आहे.
आता सध्या सध्या यांची डिमांड आली ना, आम्हाला भरपूर जण विचारतात सर अलिबागला सुरू करा सांगा, अलिबागला.
ही खानची साडी आहे, हे मिनिमम सा म्हणजे पाचशे रुपयाला सेलिंग करतात, पण आता ऑफरमध्ये फक्त आपल्याला साडेतीनशे रुपयाला मिळणार आहे, फक्त साडेतीनशे रुपये खानची साडी.
खणाची साडी ही पण खूप चालली आणि ही पण यांच्याकडे म्हणजे असं नाही की काही साड्या आता मार्केटला
सर्व व्हेरायटी मिळेल आपल्याकडे आणि फ्रेश स्टॉकवर सेल आहे, म्हणजे आता ऑल ओव्हर स्टॉकवर सेल आहे.
ही वर्षा म्हटली दा दाखवूया ही पण साडी, बऱ्याच जणांना घ्यायची असते. आणि ही असा ट्रेडिशनल पारंपरिक लुक चांगला येतो या साडीमध्ये. काय हां, काय काय कसं माहिती आहे का, काय काय साड्यांना तोड नाही मार्केटमध्ये, नवीन साड्या येतील पण ह्या ज्या
हे म्हणजे वेअर केली ना नंतर एक नंबर लुक येतो याच्या साड्याचा. म्हणजे
आता जर ही साडी आपण घालून झाले ना तर नंतर त्याचे ड्रेस पण शिवू शकतो.
साड्या आहेत ना, हां शिवतात, हां पिशव्या शिवतात, काय काय जण ड्रेस शिवतात, लहान मुलांचे फ्रॉक, हां मस्त वाटतात त्या.
हा, फ्रॉक शिवतात, म्हणजे वेस्ट नाही होत, आपण घालू पण.
हां, ह्या हे चांगलं वाटतं, म्हणजे पारंपरिक लुक येतो याने. महाराष्ट्रातली ही भरपूर म्हणजे हा जो डिझाईन आहे ना ही ते खूप चाललेली आहे.
तीनशेला बोलता का साडी ही?
का एक साडेतीनशे फक्त, सातशेची साडी आहे, साडेतीनशे रुपयाला.
साडेतीनशे. हां, आता तर वर्षा सगळं बघता बघता दोन तीन साड्या मला वाटतं परत होती सिलेक्ट.
आणि आणि असंच एक आणखीन मोठा डिपार्टमेंट आहे आपल्या साईडला, तिथे सर्व प्रीमियम साड्या मिळतात.
हां, ओके, अच्छा,
आणि प्रीमियम म्हणजे पैठणीमध्ये डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे. आम्ही साडेचार चार हजारला विकलेली साडी आता फक्त पंचवीसशे दोन हजार रुपयाला मिळणार आहे आपल्याला.
ओके, आपण तिकडे बघूया का? अच्छा,
ते सुद्धा दाखवतो आपल्या व्ह्युअर्सला. म्हणजे त्यामध्ये टिसू आहे, आरी वर्क आहे, हे म्हणजे मार्केट ट्रेंडिंगची साड्या आहे ना, हे सुद्धा आपल्याला मिळणार आहे. आणि हाफ रेटमध्ये पाचशे सहाशे, ही दोनशे रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे दहा
हे एकूण कितीचे असतात? दहा बारा पीस असतात.
हे बघा, हे तुम्हाला दोनशे पासून स्टार्ट आहे या साड्या.
रुपये, फक्त दोनशे दहा रुपये, दोनशे रुपये या रेटमध्ये साड्या.
हे तुम्हाला रेग्युलर यूज करायला विकायला पण छान आहेत, विकायला पण बऱ्या आहेत ना ह्या.
हो, सेलिंग करू शकता. मिनिमम मार्केटला अडीचशे तीनशे रुपयाला विकतात हे साड्या.
हे असं आतमध्ये मोठं सेक्शन आहे, इकडे तुम्ही येऊन निवांत बसू शकता.
आणि इथे फॅन्सी डिपार्टमेंट आहे, फॅन्सीमध्ये सुद्धा फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे आता.
हे बघा, इथे फॅन्सी.
ही पंधराशेची आहे ना, फक्त सातशे पन्नास रुपयाला मिळणार आहे आता.
हां, आता हा व्हिडिओ बघून भरपूर जण येतील, गर्दी होईल माझा.
भरपूर फॅन्सी माल आहे आणि कस्टमर आले ना सर्टिफाय सर्टिफाय होऊन जाणार आहेत.
नाही पण हा आता समजा दाखवला आपण तर तो स्टॉक असेल ना तेव्हा येतील त्या.
सेम स्टॉक असतो आता. फक्त कस्टमरला आम्ही फायदा फक्त दोन महिन्यासाठी असतो आता, जुलै आणि ऑगस्टपर्यंत.
हां,
म्हणजे सर्वच कस्टमरचा फायदा असतो, कारण बाराही महिना ते आपल्याकडे खरेदी करतात. एक रिटर्न गिफ्ट म्हणून एक त्यांचा फायदा व्हावा ह्याच्या अनुषंगाने आम्ही आता ऑफर देतो.
बरोबर बरोबर. इकडे पण एक सेक्शन आहे, मगाशी बघितलं होतं. हे फॅन्सी आहे. इथे काय प्राईजमध्ये काय फरक आहे का?
इथे सर्व प्रीमियम साड्या आहे आणि नऊवारी दहावारी बारावारचा सेक्शन पूर्ण हे साईडलाच केलेलं आहे.
अच्छा, ओके.
आणि फॅन्सी डिपार्टमेंटसुद्धा पंधराशेपासून इथे या साईडला सगळं प्रीमियमचं हेवीचे साड्या मिळतात आपल्याला.
इथे ऑफर आहे का?
डिपार्टमेंट केलेलं आहे, म्हणजे तिथे कसं आहे लो रेंजचं डिपार्टमेंट आहे, तसंच इथे पूर्ण प्रीमियम भारीच्या क्वालिटीची साड्या आहे. आणि ते साड्यावर सुद्धा आता फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे, ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट आहे.
इकडे पण? बरं,
या डिपार्टमेंटमध्ये आपल्याला जयपूर, हैदराबाद, कलकत्ता, जयपूर म्हणजे fancy cut work, handwork, blouse वर्कच्या साड्या किंवा नवरीसाठी म्हणजे पैठणी साडी, कांजीवरम साडी, धर्मावरम साडी, बनारसी सालू हे सर्व साड्या मिळतात इथे
शालू वगैरे पण आहे.
ओके.
सर्व. आणि त्यावर पण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे आता. इथे सर्व म्हणजे वेगळं व्हरायटी आहे, मार्केटापेक्षा थोडी वेगळी. आता ही तेहतीसशेची साडी आहे ना, तर आम्ही मिनिमम तीन हजारला सेलिंग केलेली आहे रो सिल्कमध्ये, टसर सिल्क रो सिल्कचा फॅब्रिक आहे पूर्ण लटकनमध्ये, फक्त फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहे आपल्याला डायरेक्ट.
हां, बरं. वा, साडी मस्त वाटते एकदम.
रस रसर सिल्क फॅब्रिक आहे ऑल ओव्हर जरीमध्ये, डायरेक्ट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहे.
म्हणजे पंधराशेपर्यंत तुम्हाला एकदम ज्या तीन हजार साडेतीन हजारला विकले गेलेल्या साड्या आहेत त्या मिळणार इथे बघा,
हा हा पण मस्त कलर.
हा बघा पश्मिना चार हजारची फक्त दोन हजारला.
दोन हजारला मिळणार. एरवी हिची प्राईस चार हजार असते, म्हणजे महिन्याभरापूर्वी वगैरे. आता तुम्हाला हे संधीचा फायदा आहे.
पावसाळ्यात म्हणून डिस्काउंट.
ही साडी बघ किती भारी वाटते.
आता ही बघा, हा टिसू सिल्क साडी आहे, पाच हजारची साडी आहे, पण आता फक्त आपल्याला पंचवीसशे रुपयाला मिळणार.
ही कशी आहे ही? ओके.
सर्व युनिक कलर आहे ते की मिनिमम सहा सात हजारला सेलिंग केलेली साडी आता फक्त पंचवीसशे रुपयाला मिळणार. सर्व युनिक कलर.
शाईन बघ किती तिला, आणि एकदम प्रीमियम साड्या या घातल्यानंतर.
हे प्युअरचे पीस आहेत, म्हणजे असं सेल म्हणून असे काही साड्या नाही आहे, असं ठेवलेलं नाही आपलं.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे असं नाही की एकदा कस्टमरला माल दिल्यानंतर परत बोलवायचे नाहीत. आपल्या जिथे ते पण खरेदी करतात ना, कस्टमर नाव करतात आणि परत येतात. आपले सगळे रेग्युलर कस्टमर आहेत
ओके,
नाही, साडी बघितल्यावरतीच वाटते छान आहे साडी, मस्त आहे.
छान आहे एकदम साडी. आणि याच्यामध्ये सगळ्यामध्ये टॅगिंग केलेली असते.
सर्ववर रेट लोगो आहे, असं आमच्या मनावर नाही.
आता इकडे इथे बघा, ही सहा हजारची आहे, ही तीन हजारला मिळणार. टॅगिंग आहे.
कलांजली पैठणी म्हणजे याचं नाव माहिती आहे, सर्व लेडीज साड्या नेसलेले पण असतात. पण याची रेंज म्हणजे मिनिमम गेलं तरी बत्तीसशे तीन हजार रुपयाला घेतात सर्वजण, पण ही साडी आता फक्त ना दोन हजारला मिळणार आहे.
कलांजली. हां, कलांजली कोणी विचारणार.
हा व्हरायटी, ही क्वालिटी म्हणजे नेहमी आपल्याला बारा महिना नाही मिळत. मिल रेटमध्ये समजा तुम्ही.
वा.
आता ही चार हजारची साडी आहे कंचीपुरम साडी. हा आता कंचीपुरम साडी पूर्ण ऑल ओव्हर जरीमध्ये चार हजारची साडी फक्त दोन हजारला मिळणार आहे.
हम्म. डिझाईन नवीन नवीन डिझाईन सगळे
आता ही साडी बघा पैठणी, हे मला वाटतं आधी पण व्हिडिओमध्ये आपण दाखवली असेल पैठणीमध्ये, पण तेव्हा याची रेंज होती अकरा हजार, पण आता फक्त पाच हजारमध्ये जोडी आहे.
दाखवलेले. हां,
याच्या आम्ही मिनिमम कमीत कमी ना दहा हजार साड्या घेतलेल्या आहे.
पाच हजारला जोडी म्हणजे अडीच हजारला.
पाच हजारला जोडी आहे, फक्त अडीच हजार रुपयाला मिळणार आहे आपल्याला.
हे बघा साडी बघा काय वाटते.
एक नंबर साडी आहे.
हा जयपूर ही साडी मला खूप आवडली, मस्तच वाटली, एक नंबर. तुम्ही पण येऊन बघू शकता, असे लावून बघू शकता.
आणि आम्ही जर साड्या
ह्याच्यामध्ये स्टॉक असणार ना जास्त?
त्यामध्ये कलर पण भरपूर आहे आणि स्टॉक पण भरपूर मिळेल आपल्याला.
हां तेच. हा हा बघूया,
आणि वर्षा काही ना काही शॉपिंग करतेच, म्हणजे आम्ही आलो केस व्हिडिओ करायला, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये दिसतात.
मी घेतेच मला साड्या.
आता ही वर्षाने घातली साडी पण द्वारकादासमधलीच आहे.
हा बघा पिवळा कलर, द्वारकादासमधलीच आहे.
हे कुठल्या ना कुठल्या तरी व्हिडिओमध्ये दिसणारच तुम्हाला ते.
हो मस्त मस्त आहेत.
साड्या एकदम भारी भारी एकदम. ज्या बघाल ना तुम्ही साड्या, लाईट कलर जास्त तुला उठून दिसतात, तू जास्त भडक कलर घेऊ नको.
हो ना, लाईट कलर.
रजवाडीमध्ये पंचवीसशे रुपये.
हे कितीला आहे?
वाव, मस्त आहे ना.
पंचवीसशेला. एक नंबर वाटतं रे.
हां.
कलर एकशे एक आहे सगळ्या.
आता साखरपुड्याला वगैरे असा कलर लागतो साडीचा, किती एक नंबर कॉम्बिनेशन.
हां, तर लग्नाची नवरीची सगळी शॉपिंग होईल इथे.
हां, मस्त म्हणजे बघा.
बस्त्याची तर होईलच, पण लग्नाची नवरीसाठी वगैरे किंवा आई नवरीच्या आईसाठी किंवा जवळची घरातली माणसं असताना आपण जरा चांगल्या साड्या घेतो ना.
बरोबर. पण हिरव्या साडीला जर रेड कलरचं कॉम्बिनेशन असेल ना तर मस्त एक नंबरच वाटतंय.
हां, या साड्या बघूनच असा कोण पण इकडे येईल व्हिडिओ बघून आपला. आणि आल्यानंतर तुम्हाला आपलं नाव सांगायचं आहे, s for satish यांचे व्हिडिओ बघून आलो, आणि त्यांना पण एक खात्री होईल की बाबा आपले व्हिडिओ पोचतात लोकांपर्यंत. लग्न सराई असतील, नवरात्रीचा उत्सव येते, रक्षाबंधन येते, कार्यक्रम तर काय सुरूच असतात आणि साड्या घेणं हा विषय महिलांचा बाराही महिने चालतो.
हो ना.
तुम्हाला एखादी साडी आवडली आणि वेअर करून बघायची आहे तर तुम्ही इकडे बघू शकता. बघताय साडी किती मस्त वाटते एकदम, खालपासून वरपर्यंत एकदम ही पूर्ण अंगाबरोबर बसते पण ती साडी चांगली.
खूप छान आहे. हम्म.
आणि याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जो आहे ना तो पदर बघा पाठी ह्या कलरचा आहे.
हा बघा.
आता हा पदर तो नेसवताना थोडासा पाठी राहिला आहे. हा ब्लाऊज आहे, हां हे बघा, तो तो दिसणार किती भारी एकदा तो शिवल्यानंतर.
नाही, हा ब्लाऊज आहे ना. हां. हो.
तर ही आवडली वर्षाची साडी आणि ही साडी आम्ही घेतोय.
शिवल्याच्या नंतर. हम्म.
आपल्या घरात अशी ज्येष्ठ मंडळी असतात ना त्यांच्यासाठी नऊवारे पण आहेत ते बघा,
हां, त्यांच्यासाठी नऊवारींचे छान छान कलर आहेत हे बघा.
नऊवारे प्रिंटेड पण मिळतील बघा अशा,
हां हां.
इकडे पण आहेत बघा. या ठिकाणी मला शर्ट पीस आवडलेत, मी दोन घेतोय इथे. फायनली मी दोन घेतलेत शर्ट, हा आणि हा. आणि नंतर हे सी आर एम काय कुठले हे रेमंड्स आहेत आणि हे हा सी आर एम आणि हा श्रीपाद, असे कुठले ब्रँड असतात.
रेमंड श्रीपाद सियाराम.
तर हे छान वाटले, म्हणजे ट्वेंटी पर्सेंट ऑफ चालू आहे ना इकडे.
हो, ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट.
सो मंडळी आमची शॉपिंग झालेली आहे इकडे, छानपैकी व्हिडिओ सुद्धा केला आहे. पाऊस धरला आहे आता, आता सणासुदीचे दिवस येतील त्यावेळेस तुम्हाला शॉपिंग हा महिलांचा विषय येतो आणि साड्या बघणं आणि कुठे जायचं हा एक विषय असतो. त्यामुळे हा एक व्हिडिओ लोकांपर्यंत एक इन्फॉर्मेटिव्ह माहितीशीर पोहोचेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुमच्या फायद्याचा नसेल परंतु तुमचे नातेवाईक, जवळचे मित्रमंडळी, तुमच्या महिलांचा ग्रुप असतो त्याच्यावरती जाऊ द्या, जेणेकरून त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि ज्यांना खरोखर घ्यायचं शॉपिंग करायचं तिकडे येऊन त्या संधीचा फायदा घेऊ शकतात. इकडे सध्या पावसाळी ऑफर आहे आणि ह्या दोन महिन्यामध्ये यांच्या ऑफरच असतात सगळ्या ब्रांचला. एकतीस ऑगस्टपर्यंत ही ऑफर आहे आणि दहा ते रात्री नऊ साडेनऊपर्यंत हे शॉप चालू असतं. कधी या तुम्ही, मधल्या दिवशी जास्त गर्दी नसते, तर आला तर तुम्ही या ठिकाणी येऊन शॉपिंग करून आपलं नाव जरूर सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.